हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मी नूतन तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी सगळ्यांना सांगते की माझं नाव नूतन आहे आणि मी रोज एक दिवसाआड तुमच्याशी नवीन नवीन कंटेंट शेअर करत असते. तर तुम्हालाही ते कसे वाटतात मला नक्की सांगत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ अशी झालेली आहे आणि मी इथे माझ्या एकटीसाठी मस्त अशी चहा ठेवते आहे, कारण खूप जास्त थंडी आहे आणि आत्ता सध्या तर खूप जास्त थंडी वाढली आहे. तर मस्त म्हटलं गरमागरम आधी चहा प्यावं आणि नंतर जी आहे ती कामाला सुरुवात करावी. आधी मी असं नव्हती करत, आधी सर्वात आधी आंघोळ करायची, पण आता आंघोळ करायची अजिबात इच्छा होत नाही सकाळी सकाळी, कारण खूप जास्त थंडी वाढली आहे. त्याच्यामुळे मस्त म्हटलं गरमागरम चहा घ्यावा आणि मग अशी कामाला सुरुवात करावी. आणि आम्हाला थंडी असो, पाऊस असो किंवा काही असो, फक्त पाणी खेळायला हवं असतं. बघा कशी पाय लावून नळ चालू करते आणि पाणी खेळतीये. मस्त इथे चहा ठेवला, पण इथे अन्वीचं काही पाणी खेळायचं थांबतच नव्हतं. पूर्ण आतमध्ये बेसिंगमध्ये जाऊन बसते, नळ चालू करते आणि त्याच्यामध्ये खेळत बसते आणि ओरडलं तर मग पुन्हा रडत बसते. अशी ती माझी अन्वी आहे. आणि इथं मस्त आपला चहा उकळसपर्यंत मी सुंदर असं तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. आज खूप सुंदर अशी सकाळ झाली होती. मस्त असं फ्रेश झाले आणि मस्त म्हटलं चहा आणि बिस्किटचा थोडासा नाश्ता करावा, चहा प्यावा, जेणेकरून थंडी जावी. मग इकडे मी एका साईडला पाणीसुद्धा ठेवलं होतं आंघोळीसाठी. पाणी तापसपर्यंत म्हटलं आपली जी घरातली छोटी मोठी कामं आहेत ती फटाफट आवरून घ्यावी, जेणेकरून आपल्याला देवपूजा वगैरे करायला सोपं होऊन जातं आणि बाहेर जायची ही गरज पडत नाही मला, कारण घराची खिडकी उघडली की छान कवळं ऊन येतं आणि त्या उन्हातच खूप भारी वाटतं बसायला. खिडकी उघडली की मस्त असा वारा आणि मस्त असं कवळं ऊन येत असतं. सकाळ सकाळी खूप सुंदर वाटतं इथे बसायला. मी रोज इथेच बसते सकाळी चहा घेऊन, म्हणजे इथे खूप शांतता वाटते आणि स्वतःचा मी टाईम घालवायला सुद्धा भारी वाटतं. मी टाईम नाही, सोबत माझी अन्वी असतेच. सो असा काहीसा दिवस माझा सुरू होतो. चहा वगैरे पिऊन झाले की मी हे सगळं घर आवरायला घेते. घर एकदा नीटनेटकं झालं, झाडून वगैरे झालं की खूप सुंदर वाटतं. म्हणजे आपण बाकीची जी कामं असतात आपली राहिलेली ती कामं करायला मोकळी होतो आणि देवपूजा वगैरे करायलाही खूप छान वाटतं. घर स्वच्छ असलं की मनही स्वच्छ होतं आणि मनही सुंदर होतं. त्यामुळे सर्वात आधी घर स्वच्छ केल करते. सर्वात झाडू झुडून काढलं की मन एकदम असं प्रसन्न वाटतं. तसं चला आपण सगळं काही आता आवरून घेऊया.
आणि माझ्या इथे सर्व कामांमध्ये खूप मोठी अशी हेल्प करणारी कोणी असेल तर ती माझी मुलगी अन्वी आहे. खूप जास्त हेल्प होते मला तिचीवाली, खूप जास्त फटाफट कामं करू लागते ते. नाही असं काही नाही आहे, ती उलट जास्त कामं वाढवते आणि तिच्यामुळे मला जास्त कामं लागतात करण्यासाठी. बट ठीक आहे, हेच दिवस आहेत त्यांचे, हे दिवस काय पुन्हा पुन्हा येणार नाही आणि ती एकदा मोठी झाली की पुन्हा लहानही होणार नाही. सो मी तिला काही म्हणत नाही. तिला मी इथे झोक्यामध्ये बसवली आहे जेणेकरून ती थोडंसं मला कामं करू देईल.
हा काय पाहिजे बाबू? मला काम आवरायचं बेटा. हा तुझ्यासोबतच खेळू मी.
त्यानंतर म्हटलं तिला थोडंसं आपण त्या वॉश स्क्रीन टाईम द्यावा. मग थोडंसं असं कार्टून लावून दिलं मी तिला टी व्हीवर ते. मग ती थोडीशी तिथे बसते आणि तोपर्यंत मी माझी जी थोडीफार कामं आहेत पाणी तापायच्या आधी ती करून घेते. आणि मला खूप दिवसापासून हा फ्रीज पुसायचा होता, खूप जास्त डस्ट बसली होती. मला माहीत नाही की आमच्या घरामध्ये कुठून एवढे धुराळा येतो, खूप जास्त जाळे वगैरे खूप पटकन होऊन जातात. आणि आत्ता जर हे स्वच्छ केलं की दुसऱ्या दिवशी ते पुन्हा आहे तसंच दिसतं, का का मला माहिती नाही. खूप जास्त धुराळा येतो, कदाचित घर वरती असल्यामुळे खूप धूळ घरामध्ये येते आणि त्यामुळे मला हे दर दोन तीन दिवसाआड साफ करावं लागतं. आणि ह्याच्यावरती जे मी टाकलं आहे ते सुद्धा मला दोन तीन दिवसाआड धुवावं लागतं, कारण त्याच्यावरसुद्धा खूप जास्त डस्ट बसलेली असते, खूप जास्त धुराळा बसलेला असतो त्याच्यामुळे. आणि एकदाची हे साफसफाई झाली की जरा बरं वाटतं आणि पूर्ण दिवसही छान जातो आणि दिवसभरात मग नंतरची काही कामं उरत नाही, जी बेसिक कामं असतात तीच राहतात. म्हणून सर्वात आधी सक सकाळी उठले की मी हेच सगळं करते की जेणेकरून मला हे फटफट काम करता येईल. आणि बघा हे इकडं मनी प्लांट मी हे तांब्यात लावलं आहे, कारण माझ्याकडं म्हणजे मी हे काचेच्या बॉटलमध्ये लावलं होतं आणि काचेची बॉटल जी होती ती खिडकीमध्ये ठेवली होती आणि त्या दिवशी खूप जास्त प्रमाणात जी होती ती हवा चालू होती आणि काचेची बॉटल ऑटोमॅटिक खाली पडली, तिचे तुकडे झाले आणि हे जे मनी प्लांट आहे ते सुद्धा खाली पडलं. मग आता मला ते दुसरीकडे शिफ्ट करायचं आहे, पण आता सध्या माझ्याकडं काचेची काही बॉटल वगैरे नाही आहे, त्याला कशात लावू हाच विचार चालला आहे मला. आता बघूयात ते मी कशात लावते, पटकन ते लावावं लागेल नाही तर ते सुकून जाईल. म्हणून मी त्याला तांब्यात पाणी टाकून असं छान पैकी ठेवलं होतं जेणेकरून ते छान टवटवीतच राहावं. लवकरच मी त्याला एका ह्याच्यामध्ये ठेवते, काचेच्या काही फ्लावर पॉट म्हणा किंवा कशात तरी त्याच्यामध्ये ते टाकते.
आणि सकाळची कामं जे करायला सर्वात सोपी होतात, कारण का तर रात्रीच आपण किचन वगैरे जे आवरून ठेवला की सकाळी सगळी कामं करायला सोपं होऊन जातं. स रात्रीच मी सगळी भांडी वगैरे किचन वगैरे क्लीन करून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला जास्त काम राहणार नाही आणि जी कामं होती ती पटकन होते. सो मी इथं पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि ते पाणीसुद्धा गरम झालं. आता मी छान असं फ्रेश होऊन येते, आंघोळ वगैरे करते आणि त्यानंतर लगेचच मी इकडे देवपूजा करायला घेते. एकदा देवपूजा झाली की खूप छान आणि प्रसन्न वाटतं. जो जो अगरबत्ती धूपचा वास असतो त्याने घर एकदम छान होऊन जातं, प्रसन्न होऊन जातं आणि आपल्यालाही खूप छान वाटतं बाकीची जी कामं असतात ती करण्यासाठी. तो सो त्यामुळे सर्वात आधी जी आहे ती देवपूजा केली म्हणजे सगळी कामं करायला आपण मोकळे होऊन जातो आणि सगळी कामं करायलाही आपल्याला छान वाटतं. इथं मी मस्त आंघोळ करून वगैरे आले आणि हाताला खूप सारं मॉइश्चरायझर लावणं आता गरजेचं आहे, कारण खूप जास्त थंडी आहे आणि हातपाय तर असे झालेत एका गरजेचं आहे, कारण खूप जास्त थंडी आहे आणि हातपाय तर असे झालेत, एखादं नख जरी लागलं तरी अशी ड्राय होऊन जाते स्किन, लगेच कळतं की खूप जास्त थंडी आली आहे. सो तुम्ही पण जर घरी असाल तर खूप सारं मॉइश्चरायझर वगैरे लावत जा, व्हॅसलिन लावत जा ओठांना वगैरे, कारण खूप जास्त जे आहे ते खराब होतात ते हात वगैरे. सो चला आता आपण मस्त अशी देवपूजा करून घेऊया. त्यानंतर इथे अन्वीला घेतलं आणि तिला सांगितलं तूही जय जय बाप्पा करतात. तिचा काही एवढा खास मूड नव्हता, त्याच्यामुळे तिने काही केलं नाही. सो मी लगेचच स्वयंपाकाला जी आहे ती सुरुवात केली. आणि मी आज माझी आवडती भाजी म्हणजे फ्लावर बटाट्याची भाजी करणार होते, तेही मसाला वापरून. आणि मसाल्यासाठी मी घेतलं होतं इथे दोन छोटे छोटे कांदे मी भाजून घेतले होते, थोडंसं आलं लसूण घेतलं होतं आणि खोबरं घेतलं होतं खिसून, ते तेच वाटण मी बारीक केलं. आणि इथे लगेचच कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली, ती छान अशी तडतडू दिली. त्यानंतर टमॅटो टाकला, तोही मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. आणि आपल्याकडं जेवढेही सुके मसाले आहेत ते मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतले. आणि आपण जो म वाटण तयार केलं होतं खोबरं वगैरे त्याचं ते त्याच्यामध्ये टाकून छान असं तेल सुटेसपर्यंत मी मस्त असं त्याला हलवून घेतलं आणि तसंच झाकण ठेवून पाच मिनटं जो आहे तो मसाला शिजू दिला आणि मसाल्याला तेल सुटेसपर्यंत ते मसाला शिजू द्यायचा, जेणेकरून भाजी खूप सुंदर लागते. आणि लगेचच मी याच्यात मीठसुद्धा ॲड करून घेतलं. मीठ ॲड केल्यावरती पुन्हा छान असं हलवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता की मसाल्याला खूप छान असं तेल सुटलंय. हेच असा सेम मसाला तुम्ही चिकनच्या भाजीला सुद्धा करू शकता, तीही भाजी खूप सुंदर लागते. त्याच्यानंतर मी आधीच फ्लावर बटाटा थोडासा, खूप नाही पण पन्नास टक्के थोडासा शिजून घेतला होता, कारण भाजीमध्ये एवढा काही खास शिजली जात नाही कोबी, त्याच्यामुळे मी कोबी नाही सॉरी फ्लावर शिजून घेतला होता. सो मस्त असं तेही मी त्याच्यामध्ये सोडून दिलं. आणि तुम्हाला जेवढ्या माणसांसाठी ग्रेव्ही हवी असेल, भाजी पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी आम्ही इथं दोन्हीच जणं होतो त्यामुळे मी तेवढंच एवढीच भाजी करते रोज, आमच्या दोघांसाठी पुरेशी होती. मग सो मी तेवढंच पाणी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. आणि इथे बघा आपल्या भाजीला छान अशी उकळीसुद्धा आली आहे आणि आपली भाजीसुद्धा रेडी आहे. आणि इथं मी गरमागरम अशा चपातीसुद्धा करून घेतली. त्यानंतर मला आता बनवायचं होतं अन्वीसाठी खाऊ. आता तिच्यासाठी काय करू म्हणून हा विचार करत होते. सो म्हटलं चला आज तिला रवा करून घालावा. सकाळी मी तिला मस्त बॉईल एग दिलं होतं आज. आणि आता सध्या जसा हिवाळा चालू झाला तसं रोज मी तिला अंडं देते, जेणेकरून म्हणजे छान असतं शरीरासाठी ह्या दिवसाचं अंडं. तुम्हीही तुमच्याकडे जर लहान बाळ असेल तर तुम्हीही देत जा. या दिवसाचं अंडं दिलेलं खूप छान असतं, पौष्टिक असतं. आणि इथे बघा किती सुंदर असं डान्स करणं चालू होतं आमचं आणि आम्हाला असं डान्स वगैरे करायला खूप आवडतं. आणि मी जेव्हा जेव्हा काम करत असते तेव्हा तेव्हा माझ्या अन्वीला मला खूप जास्त मदत करायची असते. मुळात ती मदत नाही, मला खूप जास्त काम वाढवून ठेवते. इथं बघा कुटण्यासाठी तिला बदाम दिले होते, अर्धे निम्मे खाऊन टाकले, अर्धे निम्मे खाली सांडले आणि अर्धे निम्मेच मी त्याच्यामध्ये टाकले. सो म्हटलं एंडला आता तिला एक बदाम द्यावं, म्हणजे ती माझ्या इकडं शिरा होसपर्यंत छान अशी कुटू कुटत बसेल. आणि इथं बघा ती किती सुंदर कुटत होती तिचं तिचं. तिला अशी कामं जी करायला आहेत ती खूप जास्त आवडतात. तिला प्रत्येक गोष्टीत मला हेल्प करायची असते. मी जर चपाती जरी करत असेल तरी तिला छोटासा असा लाटापाटा देते आणि ती तिची तिची जी आहे ती चपाती करत बसते. तुमच्या घरी पण आहेत का अशी छोटे छोटे काम करणारे माणसं? बघा आमच्या घरात कसं काम चाललंय, कसं माझं काम होईल बरं पटापट.
बदाम कुटते आणि तेच खाते, बदाम कुटते आणि तेच खाते. अन्वी काय करते बेटा तू? का करते? सो मस्त अशा अन्वीने आपल्याला ड्रायफ्रुट्स जे आहेत ते कुटून दिले तिच्या शिऱ्यासाठी, तेही मी त्याच्यामध्ये छान असे ॲड केले आणि तिचा छान असा शिराही रेडी झाला आहे. आता मी तिला मस्त असं खाऊ घालव खाऊ घालते आणि आम्हाला खाऊ घालताना सुद्धा टी व्ही लागतो, त्याशिवाय आमच्या गळ्याखाली अजिबात घास उतरत नाही. मस्त असा तिच्यासाठी टी व्ही लावला, कार्टून लावला आणि मग तिला असं खाऊ घातलं. सो असाच असतो आमचा दुपारपर्यंतचा दिवस, असाच दिवस जातो माझा तिच्यामध्ये. आणि तिला मी आता छान असं पोटभर जीव घालून आता झोपवणार आहे. मग मस्त अशी ती एक दोन तासाची झोप काढते आणि त्यानंतर मी पुन्हा तिला चार एक वाजता जेवण क जेवायला उठवत असते, म्हणजे जीव घालत असते. आणि मग संध्याकाळी अशीच खेळायला वगैरे तिला बाहेर नेते. तर असाच आमचा दुपारपर्यंत जो आहे तो दिवस जातो रमत गमत, आणि अशीच माझी कामं जी असतात ती होत असतात.
हा लावलंय ना बेटा, पाहू दे.
तिच्यामुळे मला खूप असे फास्ट फास्ट कामं करता येत नाही, जेवढं जास्त मला जमेल मी तेवढं करण्याचा प्रयत्न करते. सो असा होता दुपारपर्यंतचा आमचा दिवस. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.